rajthackeray दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा स्वतंत्रपणे लढणार आहेत, त्यांची मुख्यमंत्र्यांशी बंद दाराआड देवाणघेवाणीची चर्चा झाली असेल संजय राऊत. धारावी पुनर्वसन प्रकल्प नसून लूटमार योजना आहे अशी टीका संजय राऊत यांनी सत्ताधाऱ्यांवर केली आहे. मुख्यमंत्री eknathshinde मुंबई अदानीला मुंबई विकू इच्छित आहेत, पण आम्ही ते होऊ देणार नाही. धारावी प्रकल्पाच्या निमित्ताने इतर काही ऊर्जा प्रकल्पाची प्रकरणं समोर आली आहेत, मी सांगेन लवकरच असं संजय राऊत पत्रकार परिषदेत म्हणाले. मुंबई एका लाडक्या उद्योगपतीच्या घशात आम्ही घालू देणार नाही, त्यांच्या मागे कितीही मोठी शक्ती असू द्या आम्ही लढू असं देखील राऊत म्हणाले आहेत. धारावी पुनर्वसन प्रकल्प धारावी हा मुंबईसाठी सर्वात महत्त्वाचा प्रकल्प आहे. धारावीतील सर्व जाती धर्माच्या लोकांना पाचशे फुटांची घरं मिळावी, या पुनर्वसन प्रकल्पाला शिवसेनेचा विरोध असण्याचं कारण नाही अशी भूमिका ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी स्पष्ट केली. किंबहुना या प्रकल्पासाठी शिवसेनेने देखील मोर्चा काढला होता, परंतु हा प्रकल्प चुकीच्या लोकांच्या हातात जाऊ नये, या प्रकल्पामुळे उद्योगपतींनी मुंबई विकली जाऊ नये ही भूमिका असल्याचं वक्तव्य संजय राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये केलंय. राज ठाकरेंवर बोलताना संजय राऊत म्हणालेत की ते महाशय स्वतंत्रपणे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहेत आणि त्या बदल्यात मुख्यमंत्र्यांनी काहीतरी दिलं पाहिजे अशी टीका राऊत यांनी केली आहे. देवाणघेवाण चालूच राहणार आहे, स्वतंत्र लढणार त्या बदल्यात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काहीतरी देणं गरजेचं आहे अशी टीका राऊत यांनी केलेली आहे. ही देवाणघेवाणांची चर्चा बंद दारात होत असते. महाराष्ट्राच्या हितासाठी, सामाजिक कार्यासाठी कोणी भेटले असा काही इतिहास नसल्याचा टोला देखील राऊत यांनी लगावला आहे. लोकसभा निवडणुकीच्या आधी ते अमित शहा यांना भेटले, विधानसभा निवडणुकीच्या आधी ते मुख्यमंत्र्यांना भेटले. महाराष्ट्रातल्या शत्रूंशी हातमिळवणी करणार असतील तर इतिहास माफ करणार नाही असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे.
काल देखील त्यावेळी शरद पवार मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले होते. त्यावेळी आल्यानंतर त्या संमेलनासाठी अदानींची दोन माणसे आधीपासून वर्षाबरोबर होते आणि मात्र ते जाऊन मुख्यमंत्र्यांना भेटले. तर या भेटीसाठी काय अदानी आणि मुख्यमंत्री या संदर्भात त्या वाढत्या
बघा, मुख्यमंत्री eknathshinde हे अदानीला मुंबई विकू इच्छित आहेत आणि आम्ही ते होऊ देणार नाही. धारावी प्रकल्पाच्या निमित्ताने इतर काही ऊर्जा प्रकल्पाची प्रकरणं समोर आलेली आहेत, तुम्हाला मी सांगेन लवकरच. आम्ही मुंबई महाराष्ट्र एका लाडक्या उद्योगपतीच्या घशात घालू देणार नाही. त्यांच्या मागे किती मोठी शक्ती असू द्या, मग आम्ही लढू.
rajthackeray पुन्हा एकदा जाऊन मुख्यमंत्र्यांशी भेटले आणि त्याच्यानंतर अगदी तासाभरातच मुख्यमंत्र्यांकडून अनेक मोठमोठे निर्णय झाले आणि जे जे प्रश्न rajthackeray मांडला होता, बीजेपीचा असेल किंवा इतर, त्या संदर्भात निर्णय ताबडतोब घेण्यात आला.
असं आहे की बरोबर आहे, ते ते जे महाशय आहेत ते दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहेत स्वतंत्रपणे, बरोबर ना? त्याच्यामुळे हे देवाणघेवाण चालूच राहते ना, स्वतंत्र लढणार ना, मग त्या बदल्यात मुख्यमंत्र्यांनी काहीतरी द्यायला पाहिजे सरकारनं. ती देवाणघेवाणीची चर्चा होत असते बंद दारात. एका फार मोठ्या महाराष्ट्राच्या हितासाठी, सामाजिक कार्यासाठी कोणी भेटले असा काय त्यांचा इतिहास नाहीये. लोकसभा निवडणुकीच्या आधी ते अमित शहाना भेटले आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी ते मुख्यमंत्र्यांना भेटले. मी कोणाचं नाव घेत नाही, पण दोन्ही वेळेला दोन वेगळ्या वेगळ्या पक्षांची सुपारी, बरं का, किंवा सभ्य भाषेत सहकार्य, सहकार हे दिसतंय होताना. काही करून महाराष्ट्रात मराठी माणसाची ताकदीचं खच्चीकरण करायचं, यासाठी जर हे लोक मराठी मराठी करणारे महाराष्ट्राच्या शत्रूंशी हात मिळवणी करणार असतील तर इतिहास महाराष्ट्राचा त्यांना माफ करणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.